जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात रयतेच्या राजाला मानवंदना देण्यासाठी उसळला शिवसागर. खास शिवकालीन पेहरावासाठी दिवसभरात 3 कोटींची उलाढाल. नऊवारी, जिरेटॉप, अंगरखे अन् शिवकालीन दागिन्यांना मागणी. उपसा योजनांची थकबाकी मिटवून 7,000 हेक्टर सिंचनाच्या हालचाली. वैजापूर येथील रामकृष्ण उपसा सिंचन योजनेच्या धर्तीवर होणारे काम. मराठा आंदोलन दोन मंत्र्यांच्या मदतीने संपवण्याचा सरकारचा प्रयत्न, जरांगे पाटील. धाराशिव येथील शिवजयंतीच्या कार्यक्रमात फडणवीसांवर टीका. अश्लीलता रोखण्यासाठी IT कायद्याच्या जागी डिजिटल विधेयक आणण्याचा सरकारचा विचार. राज्यात 10,000 पोलिसांची भरती होणार, फेब्रुवारीनंतर प्रक्रिया. डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची मागवली माहिती. सुरक्षेच्या दृष्टीने वाहनांना high security number plate. Ladki Bahin game changer, Dr. Anupkumar Yadav. महिला आत्मनिर्भरतेचा नागपूर पॅटर्न, अर्थव्यवस्थेला मदत. सोयाबीन, कापसाला हमीदर मिळेना, भावांतर योजनेचा लाभ मिळेल का? वर्षभरापासून सोयाबीनचा दर 4,000वर स्थिरावला. वीज कंपन्यांकडून शेतकऱ्यांचे शोषण थांबवा, स्वारिपचा 19 फेब्रुवारीला तीव्र आंदोलनाचा इशारा. शेतकऱ्याने उघड केली कंपनीची बनवेगिरी, राज्यस्तरीय समितीने उपटले कंपनीचे कान. टोमॅटो 4 रुपये किलो, कमी दरामुळे उत्पादकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. राहुरी बाजार समिती, भाव वाढण्याची शक्यता कमी.